नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के डी ए वाढीचा लाभ कधी? अधिवेशन निर्णयानंतर जुलै वेतन पेन्शनसोबत दिला जाईल वाढीव महागाई भत्ता. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के डी ए वाढीचा लाभ कधी मिळणार आहे व अधिवेशन निर्णयानंतर जुलै वेतन पेन्शनसोबत कशा पद्धतीने वाढीव महाग महागाई भत्ता या ठिकाणी दिला जाणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के डी ए वाढीचा लाभ कधी? अधिवेशन निर्णयानंतर जुलै वेतन पेन्शनसोबत दिला जाईल वाढीव महागाई भत्ता. बघा, स्टेट एम्प्लॉई निर्णय अपडेट. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार या संदर्भात अधिकृत शासन निर्णय कधी निर्गमित होईल याकडे राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांचे लक्ष लागले आहे. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रलंबित असणारा महागाई भत्ताबाबत निर्णयाची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. वित्त विभागामार्फत प्रस्ताव. प्राप्त माहितीनुसार राज्याच्या वित्त विभागामार्फत राज्यातील सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव म्हणजे डी ए वाढीबाबतचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. बघा, सदर डी ए वाढ ही दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून लागू केली जाणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून डी ए थकबाकीसह वाढीव दोन टक्के महागाई भत्ता दिला जाईल. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण डी ए देखील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका होईल. बघा, जुलै वेतनासोबत वाढीव डी ए. अधिवेशनात डी ए वाढीबाबतचा निर्णय घेतला गेल्यास राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै पेड इन ऑगस्ट वेतन पेन्शन देयकासोबत प्रत्यक्ष डी ए वाढीचा लाभ अनुदेय केला जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के डी ए वाढीचा लाभ कधी? अधिवेशन निर्णयानंतर जुलै वेतन पेन्शनसोबत वाढीव महागाई भत्ता दिला जाणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.